शाहीर नाव याचा शाहीर. बघ आता कसा दिसतोय तो सांग. आपली रायडिंग कशी वाटली प्लीज कमेंट करा ना. नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज आपण नवीन विषय आपला, आपण नवीन आता घोडा आणलाय, ते बघू शकता. तर आपण आज त्याला शिकवणार रे, तर बघू कसं शिकू. बेकार रे तो तुम्ही चालू ठेव ना इथे इकडे. आता हे धमाल शेट पण बघणार आहेत का घोडं ना, आपण चाललोय बघा. आता तुम्ही आता बघू शकता, अशा पकडा काय आता बघू शकता, ही जे म्हणतात लगाम. तर मित्रांनो तुम्ही आताच आपला सुरेश चव्हाणचा डायलॉग काय, झापूक झुपूक झापूक झुपूक मध्ये आमच्या तन्मयने आणलेला घोडा बघू शकता. झापूक झुपूक आता त्याचा होणार झापूक झुपूक. तर बघू लगाम बिगाम लावून देतोय का. तरी व्हिडिओ बनव अशी.
धर बनव तुझ्या.
ए सुशांत अशी पकड, अशी पकडून ठेव. दिसतोय ना मी येतोय का बघतो बघ. बिरजा नाव आहे आमच्या घोड्याचं, बिरजा.
थांब, तू उडी मार, उडी मार, थांब. मी करतो याला बरोबर, थांब.
हे काढून टाकू का? राहू दे, नको काढून टाकतो.
राहू दे, ते काय नाही. अरे म्हणूनच बनवले ती, त्याची आम्ही एवढी मोठी टाकली, ती बारकी राहू दे, काय नाही.
बिरजा आमचा एकदम भारी आहे, घोडा हुशार एकदम. हो, लगेच लावून दिलं डायरेक्ट. आणले छान इथं टाकायला ते असं असे काढून घ्यायचे मस्त. बिरजा घोडा नाव बिरजा. ही का बदलली का तुम्ही? कुठला कुठला काय काढून टाक. हो एकदा बिरजा उचल ना. आला वाटतं तो, आला इथे. या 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 या.
त्याला बांधून ठेवतो बैल.
सुटला नाही.
मग आबा आला इथं. या या. आता आता बिरजा घोड्याची ट्रेनिंग चालू झालेली, तर बघू शकता भाऊ आमचा डायरेक्ट आयलं. चल, या जाऊ याला घेऊन चल बिरजा. हा या या स्टेपला बघता यो आमचा शाहीर. यावर्षी शाहीर. अरे दगड आणली त्यांनी एवढी मोठी उचलून तिकडून. शाहीर आणि हा बिरजा आला ना, निघाले हो घरी, बाहेर बांधायला लागेल. बघू शकता आपला शाहीर, नाव याचा शाहीर. बघू शकता कसा दिसतोय तो, सांगा कमेंटमध्ये. मारा बिरा नाही गेली तर अशी शांत आहे एकदम. ये ये इकडे इकडे ये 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 चल ये ये. हो लगेच येतो लगेच जातो. एकदम भारी बिरजा आपला ना. बिरजा हे बिरजा असती घे ना. बघू शकता बिरजा मस्त चालतंय का? असते असते जाऊ दे. तसा पळतो पण बघायचे. बिरजा
बिरजा.
चल.
असती असती.
बिरजा.
या.
बिरजा.
बिरजा. पाठीचा रक्ताच देतो ना माते ह्याचा पाका पळवतो.
धरून राहा रे, धरून राहा.
ए धरून जरा मला. ते उडतंय बघ कसा. पहिल्यांदा बसते मी.
वळून धर लगेच, सोडू नका. बिरजा, चल बिरजा.
ए नको तन्मय.
बिरजा हल.
हाय, इथं बघू शकता आपली रायडिंग कशी वाटली, प्लीज कमेंट करा. आणि आपला घोडा पण कसा वाटला कमेंट करा. तर आजचा आपण ब्लॉग आता इथं संपवतो. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायसाठी आपला नेक्स्ट ब्लॉग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढची व्हिडिओ बघायला भेटेल. कसा झापूक झुपूक मध्ये.